तुम्ही फिरताय तर तुम्हाला काय वाटतं की नाही, म्हणजे महाविकास आघाडीला कसा रिस्पॉन्स आहे?
नाही, प्रचंड मोठा प्रतिसाद, जनता वाट बघते.
किती जागा
म्हणजे आम्ही कधी उमेदवार घोषित करतो आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांना येतोय, कारण त्यांना कळले 10 वर्षामधली घोर निराशा ही त्यांच्या, कारण त्यांना ही ज्या पद्धतीचे जुमले दिले गेले, आश्वासनं दाखवले गेले, हे स्वप्नांचे सौदागर आहेत, स्वप्नांचे व्यापारी. म्हणजे एक जुमला द्यायचा, त्याच्याबद्दल नंतर काही बोलायचं नाही, नवीन त्याचा प्रश्न विचारायला गेला की दुसरा द्यायचा, दुसरा गेल्यानंतर तिसरा द्यायचा, तिसरा गेल्यानंतर चौथा द्यायचा. म्हणजे आज ते नोटबंदीबद्दल काही म्हणत नाहीत, 15 लाखांबद्दल काही म्हणत नाहीत, काळ्या धनाबद्दल काही म्हणत नाहीत. का नाही बोलत? कारण ही सगळी त्यांची अपयश आहेत, ते त्यांना कधी करायचंच नव्हतं. लोकांना भुलवण्याचा हा सातत्यानं प्रयत्न मोदींजींकडनं झालेला आहे आणि मोदी काय आहेत आता लोकांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये सगळीकडे जाताना काही ठिकाणी तर त्यांच्या गाड्यात जाता येत नाहीत, गावागावा खेड्यामध्ये सगळ्यांना बंदी घातली आहे. म्हणजे इथं नुसत्या मराठवाड्यामध्ये किंवा तुम्ही म्हणत असाल की मराठा समाजाने बंदी घातली, असं नाही आहे. गाव खेड्यामध्ये, विदर्भामध्ये जिथं मराठा समाज कमी आहे तिथंही ते लोक घुसून देत नाहीयेत. आणि म्हणून त्यांची भाषा खालच्या दर्जाची झालेली आहे. म्हणजे मोदीजींची भाषा मंगळसूत्राची भाषा करता तुम्ही. मंगळसूत्र ज्याची किंमत तुम्ही तरी कधी ठेवली का, हा प्रश्न आहे. आणि ज्या मंगळसूत्राचा बद्दल ते म्हणतायत, काँग्रेस पक्षाच्या नेत्याने नेहरूंनी तर आपलं घरदार जनतेसाठी उघडं केलं, लोकांना दिलं, देशासाठी अर्पण केलं. ज्या इंदिरा गांधींचा फोटो संपूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न त्या ट्विटर वगैरे मध्ये येऊ नये म्हणून सरकार प्रयत्न करत होतं, कारण 1962च्या युद्धामध्ये स्वतःचे दागिने देणाऱ्या इंदिरा गांधी तिथनं दिसतील आणि यांचं खोटं उघडं पडेल. आणि सगळ्यात गंभीर बाब, महत्त्वाची बाब की या देशासाठी खऱ्या अर्थानं सर्वस्व जीवन अर्पण करण्याचं काम काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्य काळात केलं आणि त्यानंतर देशाचे 2 पंतप्रधान शहीद झालेले आहेत आणि ते काँग्रेसचे होते. भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एका तरी माणसाची करंगळी तरी कापली का या देशासाठी? हा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारतो आहोत ना, आणि लोकांना हे कळतंय ना. तुम्ही कोणाबद्दल बोलता? नेहरूंबद्दल बोलता, इंदिरा गांधींबद्दल बोलता? ज्या नेत्यानं पाकिस्तानचे 2 तुकडे केले त्यांना तुम्ही आज सांगणार आम्हाला राष्ट्रवाद स्वीकारणार तुम्ही? दुसऱ्या देशामध्ये असलेला सिक्कीम आपल्या देशामध्ये आणला. त्यामुळे आज काही काळ लोक भुलतात, त्यातना काही काळ लोकांना फसवलं जाऊ शकतं, पण सर्व काळ फसवलं जाऊ शकत नाही ही म्हण आहे. त्यामुळे आता तो त्यांचा काळ संपलाय आणि सत्याचा काळ सुरू झालेला आहे. सत्य कितीही झाकण्याचा प्रयत्न केला, काही काळ अघोट येतं, काही काळ अभ्राच्छादित होतं, परंतु शेवटी ते बाहेर यायचंच असतं.
हिंदुत्वाच्या जमिनीत तुम्ही विशिष्ट काढून देणार आहे असं बरोबर.
हे धादांत खोटं जे बोललं जातंय पंतप्रधानांकडनं, म्हणजे ह्यापेक्षा अश्लाघ्य बाब, वाईट बाब, खोटी असत्य बाब कुठले असू शकत नाही. कुठेही मुसलमान आम्ही शब्दच त्या किंवा हिंदू हा शब्द नाही. सगळं जे न्याय हा जनतेसाठी न्याय त्याच्यामध्ये त्या न्याय आमच्या पत्रामध्ये दिलेला आहे. ह्यांचं दुखणं हे आहे की ह्यांना पहिला अधिकार जो द्यायचा या देशातल्या संपत्तीचा तो अदानींना द्यायचा आहे आणि त्यामुळे ह्यांचा त्या ठिकाणी पोटशूळ उभा आहे.
नाही, एकूण जागा किती मिळतील असं त्यांनी विचारलं.
प्रश्न असा आहे की
एकूण जागा महाराष्ट्रात किती मिळतील महाविकास आघाडी?
मी तुम्हाला आता दोनच त्या ठिकाणी झालेले आहेत, ह्या आता फेजेस आपल्या चालणार आहेत, परंतु ह्या दोन्ही फेजमध्ये आम्हाला 90%च्या पलीकडे जागा मिळत आहेत. मी मगाशी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा सुपडा साफ होतोय. मी एवढं निश्चितपणे सांगेन तुम्हाला की या निवडणुकीनंतर जी काही आता अनितीनं हे सरकार जे स्थापन झालेलं आहे त्यातले दोन पक्ष जे आहेत त्याच्यामधले एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे गट हे पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले या दिसतील.
म्हणजे महायुती डबल आकडा गाठेल का नाही?
आता ही जनता पुढच्या कालावधीमध्ये दिसेल ना तुम्हाला, जसा रेटा येतोय, आमच्या दृष्टिकोनातून त्यांचा सुपडा साफ होतोय. म्हणजे हा दोन आकडा तुम्ही
परवा
परवा
डबल आकडा
परवा आपण बघ परवा.
नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणामध्ये काँग्रेस 3 अंकी संख्या गाठण्यात अपयशी ठरणार आहे आणि हे कुठल्या तोंडाने आपण सरकार बनवणार आहात म्हणून सांगताय अशा पद्धतीनं उल्लेख केला. मुसलमानांच्या बाबतीतला उल्लेख केला, तुम्ही मगाशी त्याचा उल्लेख केला, पण हे नेमकं काय चाललंय? आणि इथले जे नेते आहेत भाजपचे ते म्हणतायत की काँग्रेसला मतदान का करावं,
असं भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतायत, त्याचं उत्तर कदाचित त्यांना माहिती नसेल, पण जनतेला माहिती आहे की का करावं.
नेते म्हणतात.
अबकी बार 400 पार याच्या मागची मानसिकता काय आहे, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हा जनतेला कळलेला आहे. त्यामुळे या देशातली लोकशाही, या देशातलं संविधान किती मोठ्या संकटात आलेलं आहे हे यांच्या गेल्या 10 वर्षाच्या कारभारामधनं दिसलेलं आहे आणि त्यांच्या या घोषणेमधनं दिसलेलं आहे. त्यामुळे आज जनता त्यांना जमीन दाखवण्यासाठी उत्सुक आहे, त्यांनी जावं आता निवडणुकीमध्ये. म्हणून मोदीजी आता जवळपास मला वाटतं ही 7वी फेरी आहे त्यांची येण्याची महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक मतदारसंघात जात आहेत ते. म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी इतक्या निवडणुकीमध्ये प्रचारसभा घेतल्या असतील असं मी तरी माझा जन्मापासूनचा किंवा मला जेव्हा डोळे उघडले आणि तिथं कळायला लागलं तिथपासूनच्या इतिहासामध्ये नव्हतं. आमचे पंतप्रधान असायचे ते 1-2 मिटिंग महाराष्ट्रामध्ये घ्यायचे, सभा व्हायच्या. मॅडमच्या नंदुरबारमध्ये झाल्यात, इंदिरा गांधीच्या झाल्यात, राजीवजींच्या झाल्यात, सोनिया गांधीच्या झाल्यात. त्यानंतर दुसरी सभा, 2-4 सभा घेतल्या, विषय संपला होता. आता हे प्रत्येक मतदारसंघात जाते. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की गडकरींच्या प्रचारासाठी पण, म्हणजे जे दिग्गज नेते त्यांचे, त्यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवारांच्या प्रचारासाठी परत नरेंद्र मोदी. आता नांदेडमध्ये तुम्ही अशोक चव्हाणांना घेतलं ना, बरोबर आहे? का घेतलं? तुम्हाला नांदेड आणि हिंगोलीची जागा पाहिजे होती ना, मग तिथेही तुम्हाला नरेंद्र मोदींना जावं लागतंय, तिथेही फडणवीसांना जावं लागतंय, योगी आदित्यनाथ जावं लागतंय. याचा अर्थ कळतोय लोकांना की त्यांच्या पायाखालची जमीन पूर्णपणे हादरलेली आहे, वाळू सरकलेली आहे, हे लोक पराजित होत आहेत. आज कितीही मोठा प्रोपगंडा मशिनरीने त्यांनी 400 पाराचा नारा दिला तरी वस्तुस्थिती ही आहे की ह्यांना महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर म्हणालात ना, तुमच्या मुखामध्ये आम्ही साखर घालतो, कारण तुम्ही माझ्यामध्ये तुमच्या वाणीत सत्य असावी. 10 आकडा हा पार करणं हा एक कठीण होत जाणार आहे असा आम्हाला विश्वास वाटतोय.
आपण देशभर प्रचार करत आहात की या देशात शिव शाहू फुले आंबेडकर यांचा विचाराचा जागर झाला पाहिजे किंवा बाबासाहेबांनी तयार केलेल्या संविधानानुसार हा देश चालावा म्हणून काँग्रेसला मतदान करावं असं तुम्ही आव्हान करता. पण कोल्हापुरात मात्र शाहू महाराज, शाहू छत्रपती यांच्या पोस्टरवर शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहूच दिसत आहेत. इतकंच नाही तर काल पदयात्रा सुद्धा निघाली, यामध्ये दोन फोटो आहेत. याबद्दल आंबेडकरी समाजानं पत्रकार परिषदेतून निषेध व्यक्त केला व खंत व्यक्त केली. म्हणजे काय ते उघड बोलतंय आणि तुम्ही असं हे काय प्रकार काय?
नाही असं
म्हणजे ओटात एक आणि पोटात एक असं काय नाही.
म्हणजे शाहू महाराजांचं नाव घेणं नाही, मला कळलं नाही.
शाहू महाराजांचा शिवाजी महाराजांचाच फोटो आहे त्यांच्या पोस्टरवर, मग बाकीच्या महापुरुषांचा फोटो का लावला जात नाही?
हे बघा, नाही, पहिली गोष्ट
तर तुम्हाला भीती आहे की बाकीच्या महापुरुषांचा फोटो लावला तर आहे ते बी मतं जातील.
असं का भीती वाटावी?
मग ते फोटो महापुरुषांचे पण फोटो सगळे लावायचे ना.
कारण नाही, हे बघा, पहिली गोष्ट अशी लक्षात घ्या की कुठे फोटो लागला, कुठे मनात आमच्या शाहू फुले आंबेडकर आहे, आमच्या कार्यामध्ये शाहू फुले आंबेडकर आहे.
नाही, पण दिसतं ना, ते दिसतं ना, दिसतं.
या ठिकाणी देश, पहिली गोष्ट लक्षात घ्या, आज जो प्रतिनिधी आहे, ज्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे, कोण आहेत ते प्रतिनिधी? पहिली गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो ह्या राज्याला आणि देशाला आदर्श घालून दिला, ते रयतेचे राजे होते. रयत म्हणजे तिथे हिंदू मुसलमान जाती भेद नव्हता त्यांच्याकडे, ते रयतेचे राजे. शाहू महाराजांनी या महाराष्ट्राला पुरोगामी ओळख करून दिली, ते शाहू महाराज. आणि त्यामुळे इथले जे उमेदवार आहेत हे दोन्ही शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते.
तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही रयतेचा प्रतिनिधी दिलेला आहे. हे केवळ गादीचा वारसा सांगत नाहीयेत.
काही समाजाने पत्रकार परिषदेत व्यक्त
श्रीमंत शाहू छत्रपती हे गादीचा वारसा सांगत नाहीयेत, ते केवळ नावाने वारसा सांगत नाहीयेत, ते वैचारिक वारसा सांगतायत. आणि त्यामुळे शाहू महाराजांचा विचार घेऊन ते या ठिकाणी त्यांच्याकडे ऑप्शन वेगळे होते, असू शकले असते, परंतु त्यांनी ज्या वेळेला हा विचार पुरोगामी विचार घेतला, हाती घेतला, त्यावरनं स्पष्ट झालेलं आहे की त्यांचा विचार कुठे आहे आणि ते वेळोवेळी त्यांनी दाखवलेलं आहे आपल्या वर्तनामधनं, कृतीमधनं, बोलण्यातनं. आणि त्यामुळे त्यांचा जो विचार आहे तोच आंबेडकरांचा विचार आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा, तोच महात्मा फुलेंचा विचार आहे. आणि त्यामुळे आम्ही कधीही मागे हटणार नाही. संविधानाचं रक्षण करण्यासाठी ज्या वेळेला काँग्रेस पक्ष या ठिकाणी उतरलेला आहे त्यामध्ये तोच पुरोगामी विचार घेऊन उतरलेला आहे आणि तो फुले शाहू आंबेडकर एकत्रित ओळख आहे ती. त्यामुळे शाहूंना हटवल्यानंतर त्या ठिकाणी फुले वेगळे राहत नाहीत आणि आंबेडकर वेगळे राहत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर आहेत ते शाहू महाराज त्याच्याबरोबर येणारच, म्हणून ती फुले शाहू आंबेडकर आहे. त्यामुळे ह्या फोटो किंवा ह्या गोष्टी तकलादू आहेत. आजची ही लढाईच बाबासाहेब आंबेडकरांनी रचलेलं संविधानाचं रक्षण ही आहे.
निवडणूक काळात जय विजयाचे दावे प्रतिदावे दोन्हीकडनं केले जातात आणि ते साहजिकच आहे. पण काँग्रेस पक्षामध्ये जी काही नाराजी आहे, बंडखोरी आहे, कोल्हापूरला एक वेगळा न्याय, सांगलीला वेगळा न्याय, हे असं काय आहे?
असं आहे की पहिली गोष्ट आम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडी जेव्हा स्थापन केली, पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, त्यावेळेला वैचारिक आमच्यामध्ये मतभेद होते आणि ते आहेत, त्याच्यात काही शंका नाही. दोन वेगवेगळे पक्ष एकत्र येत आहेत त्याचं कारण आहे. त्याच वेळेला आम्ही स्पष्ट केलं होतं की अभूतपूर्व परिस्थिती देशासाठी आलेली आहे आणि ही परिस्थिती या देशातली लोकशाही आणि संविधान संकटात आहे ते पाहून आम्ही एकत्र आलो आहोत. त्यामुळे विचार वेगळे असले तरी सगळे देशभक्त आहोत. त्यामुळे देशासाठी आम्हाला जेव्हा गरज आहे त्यावेळेला आमचा स्वार्थ त्याग करून आम्ही एकत्र आलेलो आहोत. म्हणजे याचा अर्थ असा नव्हता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र जाऊ शकली नसती. 15 वर्ष आमची सत्ता होती, तरी देखील आम्ही शिवसेनेला बरोबर घेतलं, एकत्र केलेलं आहे. आणि ज्या वेळेला तीन तीन घटक दल एकत्र येतात त्यावेळेला कार्यकर्त्यांना किंवा त्या ठिकाणी थोडे बहुत प्रत्येक पक्षामध्ये नाराजी असणं साहजिक आहे. ती काही आपण असाहजिक गोष्ट नाही की होऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाला समजवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. आम्हाला काँग्रेस पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे ते काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी त्याग करणं हे अभिप्रेत आहे, कारण देश पातळीवरती आम्हाला मोठ बांधायची होती इंडिया आघाडीची.
नाही, पक्षीय धोरणात
नाही नाही, पक्षांतर
निलंबनाचा जो विषय आहे.
पक्षीय पक्षपातीपणा काय आहे?
हां,
पक्षीय धोरण किंवा पक्षीय कार्यपद्धतीमध्ये असा पक्षपातीपणा, दुजाभाव काय आहे? कारण इथं निलंबनाची कारवाई झाली आणि तिथं सांगलीत मात्र जैसे ते परिस्थिती ठेवलेली आहे.
नाही, मला वाटतं सांगलीमध्ये जायचं ते कसे आहे, कुठले कुठले?
नाही नाही, आपण बाजीराव खाडेंना आपण
नाही, खाडे यांना
हां हां, आणि कुठं?
टर्मिनेशन दिलं, बाजीराव खाडेंनीकडनं भरलं ना, त्याला टर्मिनेशन दिलं. आणि सांगलीमध्ये तिकडे आपण ऑब्झर्वर पाठवले आहेत रमेश बागवे, आणि ती
हां,
खाडे इथल्या बंडखोरांना
कारवाई होते.
असं आहे, तेथे अपक्ष ज्या वेळेला उमेदवारी घेतली कोणी, त्याचा अर्थ ती आता ऑब्झर्वर पाठवल्यानंतर ती कारवाई होईल.
कारवाई केली.
काँग्रेस पक्षाची एक भूमिका आहे, त्याच्यामध्ये जो AICC member असेल त्याला कशा पद्धतीने निलंबित करावं, ती एक घटना आहे काँग्रेसची, त्यानुसार त्याच्यावरती कारवाई होईल.
धनंजय महाडिक आणि राजेश क्षीरसागर असं म्हणतायत, धनंजय महाडिक आणि राजेश क्षीरसागर म्हणतायत की खरा गादीला मान जो दिलाय तो भाजपनं दिलाय, कारण भाजपनंच महाराजांना राज्यसभेवर घेतलं होतं, काँग्रेसनं का नाही घेतलं आणि काँग्रेसनं शाहू महाराजांना का म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं?
नाही, त्यांचा प्रमुख प्रमुख आरोप
असं आहे. अरे म्हणजे पहिली गोष्ट अशी आहे की शाहू महाराजांनी रिंगणात उतरावं की न उतरावं हा त्यांचा विषय आहे, पहिली गोष्ट, कारण ते नागरिक आहेत देशाचे, त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं की नाही उतरावं हा त्यांचा सर्वस्वी निर्णय, पहिला गोष्ट. दुसरी गोष्ट, गादीला मान हा त्यांच्या विचारांना मान देऊन दिला जातो. आज शिवरायांच्या किंवा त्या शिवाजी महाराजांच्या पुढच्या गादीचा त्या विचाराचा मान ते ठेवतायत का? ज्या वेळेला साक्षात पंतप्रधान या देशाचे, ज्यांनी या देशाचं नेतृत्व करायचं, सगळ्यांना ही संपूर्ण रयत आहे, सगळे जाती धर्माचे लोक या देशाचे नागरिक आहेत, त्यांचं नेतृत्व करायचं ते हिंदू आणि मुसलमान करतायत. हा शिवाजी महाराजांचा आदर्श नाही, हा शिवाजी महाराजांचा मान ठेवणं नाही, ते गादीला मान ठेवणं नाही, त्या विचारांना मान ठेवणं नाही. त्यामुळे हे जे काही चाललेलं आहे या देशामध्ये हे शिवरायांच्या विचारांच्या विरोधात चाललेलं आहे. आणि म्हणूनच आज ज्या वेळेला अशा कठीण काळामध्ये, ज्या वेळेला पुरोगामी ओळख महाराष्ट्राची पुसण्याची त्या ठिकाणी वेळ आहे, देशामधली लोकशाही ही संकटात आहे, संविधान संकटात आहे, त्यावेळेला श्रीमंत शाहू महाराजांनी त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं ठरवलं आणि ही जी काही मोठ आपल्या हातात घेण्याचं ठरवलं, त्यामुळे ते जे कर्तव्य त्यांचं होतं, म्हणून मी मगाशी काय म्हणालो की ते वैचारिक वारसा चालवत आहेत. ज्या वेळेला गरज आहे जनतेला त्यावेळेला ते रिंगणात आलेले आहेत. अगोदरही आलू शकले असते, कोणी थांबवलं असतं? जर त्यांना त्या ठिकाणी निवडून लढायची आहे, कोणी सांगितलं असतं उमेदवारी नका देऊ त्यांना? आजची ही वेळ महत्वाची आहे, या देशासाठी महत्वाची आहे आणि त्यावेळेला ते पुढे येत आहेत.
पण याला जोडून विचारायचं आहे की आता गेले 8-10 दिवस अगदी नावानिशी सगळे चित्र स्पष्ट लोक करतायत की आमदार सतेज पाटील यांनी त्यांचा राजकीय बळी दिला आहे, आपल्या उमेदवाराची माळ त्यांच्या गळ्यात घातल्याने त्यांना राजकीय बळीचा बकरा बनवला आहे. खरं आहे का? बंटी साहेबांना उमेदवारीची ऑफर होती का?
हे बघा, हे भारतीय जनता पक्ष आणि ज्यांना आता दिसतंय की आमची हार स्पष्ट आहे, त्यामुळे अशा तऱ्हेच्या फुसक्या सोडणं ही त्या ठिकाणी ते करतायत काम.
किती होणार होती का?
बंटी पाटील हे या जिल्ह्याचे नेते जरी असले तरी शाहू महाराज हे या राज्यातल्या विचारांचे नेते आहेत, या महाराष्ट्राच्या ओळखीचे ते प्रतिनिधी आहेत. त्यामुळे त्यांना बळीचा बकरा बनवणं नव्हे, त्यांच्यासारखा सक्षम उमेदवार देणं आणि त्यांच्या पाठीशी उभे राहून त्या ताकदीने त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणं हे त्या विचारांचा मान आहे, हा त्या गादीला सन्मान आहे, हा गादीला अभिवादन आहे. ते बंटी पाटील करतायत. की मी इतर नेत्यांची बदललेली विधानं पण पहा. कालच काही एका नेत्यांनी जे अगोदरची भूमिका बदलून आता विधानसभेच्या गोष्टी सुरू केल्या, दिशा कुठे चाललेली आहे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाला देखील ही दिशा पूर्णपणे माहीत होती. याचं म्हणूनच एकनाथ शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला जागा देण्यासाठी त्यांची काकू चालली होती, हे तुम्ही लक्षात घ्या. आज किती जागा लढतायत अजित पवार, तुम्ही लगा पहा ना, का कमी लढतायत? तुम्हाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या हातात दिला, चिन्ह दिलं, म्हणजे ज्या ठिकाणी जेवढे उमेदवार गेल्या वेळेला लढले होते तेवढी अपेक्षा होती त्यांनी त्या ठिकाणी लढवावं, का लढले जात नाही त्यांच्याकडनं? भारतीय जनता पक्ष तिकडे सगळीकडे त्यांचे उमेदवार देखील भारतीय जनता पक्ष ठरवते, हेही आपण पाहतोय. एकनाथ शिंदेची अवस्था काय आहे, त्यांच्या ठाण्यामध्ये त्यांना उमेदवार देता येईना. त्यामुळे त्यांना हे कळलेलं आहे की या चिन्हावरती जर ज्या वेळेला मतदान केलं जाईल त्यावेळेला लोक त्यांना नाकारणार आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये जनता प्रचंड मोठी नाराज आहे. ज्या राज्यामध्ये जे झालं ते अनैतिक झालेलं आहे, भ्रष्ट झालेलं आहे, भ्रष्टाचार खुलेआम झालाय, राजकीय भ्रष्टाचार झालेला आहे, हे जनतेला कळले. हे अनितिमान सरकार आहे. आणि ज्या पद्धतीने हे खोके घेऊन सुरत ते गुवाहाटी जाणं असेल किंवा आयत्या वेळेला पटकन उडी मारून त्या ठिकाणी ज्यांच्यावरती आरोप केले 70,000 कोटी रुपयाचे सिंचन घोटाळ्याचे, MSCBचे, पंतप्रधानांनी 5 दिवसामध्ये लगेचच त्यांना उपमुख्यमंत्री पद देणं, हा सगळं जी काही राजकीय नग्नता आहे ती लोकांना दिसलेली नाही असं नाही आहे. हे अत्यंत गलिच्छ पद्धतीचं राजकारण इथे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्र हा समृद्ध वारसा सांगतो, संतांच्या भूमी आहे ही, समृद्ध राजकीय परंपरा या देशामध्ये जर कोणी त्या ठिकाणी आदर्श ठेवला असेल तर महाराष्ट्राने ठेवलेला आहे. आणि महाराष्ट्राचं हे नैतिक राजकीय अधपतन हे जनतेला खपलेलं नाही. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला खरंच सांगतो की या सगळ्यांचं पूर्ण पुढचा काळ अत्यंत वाईट सुरू झालेला आहे. आणि एक प्रचंड मोठी सहानुभूतीची लाट ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्याकडे दिसते, काँग्रेसच्या मागे दिसते आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या मागे दिसते.
हेच तुमचं काय म्हणते, भुजबळांचं एकदम मत परिवर्तन.
मी तर ट्विटच केलं त्याच्यावरती, म्हणजे मी जे म्हणालो सुपडा साफ होत आहे ते भुजबळाने देखील त्याला मला असं वाटतं की अधोरेखित केलेलं आहे. भुजबळ जेव्हा स्वतःच म्हणतायत विरोधी पक्षात राहून की सहानुभूतीची लाट आहे, याचा अर्थ त्यांचं पानिपत निश्चित आहे. त्यांनी स्वतः उमेदवारीपासून पळ काढला ना, मी त्याच्यामध्ये नाही आहे. हे का म्हणायला लागलं? कारण त्यांना दिसत होतं की मी जर उभा राहिलो तर पडणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण हे अतिशय जलद गतीनं त्या ठिकाणी बदलतंय.
ज्या पद्धतीचा
महाविकास आघाडीला महाराष्ट्रात किती जागा मिळतील?
हे बघा, मी आता काही भारतीय जनता पक्षासारखं असत्य कथन करणार, 400 पार म्हणायचा नाही.
अंदाज सांगा ना,
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होणार आहे एवढं निश्चित आहे. पुढच्या कालावधीमध्ये राज्याची सत्ता देखील त्यांच्या हातून जाणार आहे हे देखील निश्चित आहे. आता ही दुसरीच त्या ठिकाणी टप्पा राहिलेला आहे. 5व्या टप्प्यानंतर आमचा 20 तारखेनंतर आपण बोलू.
ते कसं ठामपणानं 45+ सांगतात तसं.
खोटं बोलतात आणि ते खोटं बोलण्यामध्ये महारथी आहेत ना ते. त्यांना मला असं वाटतं की ती खरी डिग्री जी आहे ती एंटायर पॉलिटिकल सायन्सची नाही आहे. ठीक आहे, लक्षात आलं का? त्याला इंग्रजीमध्ये पॅथॉलॉजिकल लायर म्हणतात, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये त्यांना महारत आहे, त्याच्यामध्ये ते मला असं वाटतं मास्टर्सची डिग्री घेतलेली आहे, मास्टर ऑफ पॅथॉलॉजिकल लायर.
मुंबईमध्ये काय स्थिती आहे महाविकास आघाडीची?
चांगली आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, मला असं वाटतं की ही जी काही लाट ती विदर्भामधनं सुरू झालेली आहे ना, ती सगळीकडे अशी पसरत चाललेली आहे. लोकांनी ज्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे, आपल्या नातेवाईकांच्या माध्यमातून असेल किंवा त्याला आपण लहानपणी जसं बोंजा करायचो ना एकमेकांना, तशा पद्धतीने चाललेलं आहे. सगळे फोनाफोनी चालले आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि जो पीडित, दलित, शोषित जो समाज आहे तो तर तो म्हणजे त्या ठिकाणी उठून उभा राहिलेला आहे. कुणालाही जो या देशामध्ये आपली ओळख संविधानानं दिली आहे असा मानणारा जो जो वर्ग आहे या देशामध्ये 100% असला पाहिजे खऱ्या अर्थानं, पण जो वर्ग तो मानतो तो त्या संविधानाच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उभा आहे.
कोल्हापुरात काय राहुल गांधीची काय सभा काय?
या संदर्भात लवकरच कळेल ना, सगळीकडे जाणार. तर आत्ताच मी काय ऑल इंडिया काँग्रेस कमिटीतर्फे मी बोलणं योग्य नाही, पण त्याच्या आधी जेव्हा होईल त्याच्या आधी लगेच आपल्याला कळेल.